संत वीरशैव कक्कय्या महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मार्डीमध्ये जनावरांच्या पाणपोईची सुरुवात करण्यात आली.
उत्तर सोलापूर तालुक्यातील मार्डी इथं निर्मल हृदयदादा प्रतिष्ठानचे संस्थापक संजय खरटमल यांच्या वतीनं मार्डी परिसरातील मुक्या जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी यासाठी मार्डी होनसळ रस्त्यावर हॉटेल रामलखन इथं शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या हस्ते संत कक्कय्या महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून पाणपोई जनावरांसाठी खुली करून देण्यात आली. यावेळी डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी सेवालाल नगरचे माजी सरपंच संजय वडजे, बाळासाहेब पाटील, शिवाजी सोनार, युवराज पवार, जगन्नाथ काशीद, भगवान कदम, प्रशांत काशीद, दादा पाटील, अरुण महापुरे, लखन वडजे, राम वडजे, पिंटू सुरते, प्रतिष्ठानचे सदस्य आणि नागरिक उपस्थित होते.
खरं म्हणजे पूर्ण देश शंभू महादेवाची आराधना करताना आपण बघतोय. शिव म्हणजे शंभू महादेव, शिव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवतत्व ज्यांनी स्वीकारलं आज त्यांची खऱ्या अर्थाने आपण स्मरण करतोय, कक्कय्या महाराज. खरं म्हणजे हा सोलापूर जो काही भाग आहे हा समतेचा भाग आहे. महात्मा बसवेश्वर, सिद्धरामेश्वर, कक्कय्या महाराज 12व्या शतकामध्ये अस्पृश्यता निर्मूलनाचा पहिला प्रयत्न, समतेची प्रस्थापना याच भागामध्ये झाली. आणि आज मला मनस्वी आनंद होतोय की मार्डी भागात माझे मित्र संजयजी खरटमल हे बरेच वर्षापासून बोलवत होते, पण योग येत नव्हता. आज मला आनंद याचा आहे की आज इथे खरं म्हणजे माणसाला तहान लागली तर व्यक्त होता येतं, जनावरांना तहान लागल्यानंतर व्यक्त होता येत नाही. आपण बघत असतो की अनेक पशुपक्ष्यांचा मृत्यू, आताच मागच्या 2 दिवसापूर्वी काळविटाचा मृत्यू त्या महामार्गावरती झाला आणि ही काळविटं पाण्याने तहानलेली होती, पाण्याच्या शोधात होती. अवघ्या काही दिवसापूर्वी काळविटं मरण पावली. प्राण्यांना बोलता येत नाही, त्या मुक्या प्राण्यांच्या संवेदना जाणण्याचं खरं काम कक्कय्या महाराजांच्या तत्वाचं आचरण करण्याचं काम संजयजी खरटमल आणि गावकऱ्यांनी केलं. कार्यक्रम किती छोटा आहे मोठा आहे यापेक्षा त्यातला भाव मोठा आहे.